बुलढाणा जिल्ह्याचं खरीप हंगामाचं नियोजन पूर्ण झालेलं असून जिल्ह्यामध्ये आपण 7,35,000 हेक्टर इतक्या क्षेत्रावर खरीप हंगामाच्या पेरणीचं नियोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये प्रमुख पीक सोयाबीन असून कापूस, तूर ही सुद्धा पिकं त्याच्यासोबतच आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत. जिल्ह्यामध्ये खरीप हंगामासाठी लागणारे बी बियाणं किंवा खतं याची मुबलक प्रमाणात उपलब्धता असून शेतकऱ्यांनी कुठल्याही प्रकारच्या अफवांना किंवा कुठल्याही प्रकारच्या निगेटिव्ह बातमीला बळी पडू नये. आपल्याला कुठल्याही बाबतीत अडचण भासल्यास आपल्याकडं नजीकच्या तालुका कृषी अधिकारी कार्यालय किंवा पंचायत समितीचं कृषी अधिकारी कार्यालय या ठिकाणी शेतकरी बांधवांनी संपर्क करावा. हेच आवाहन करण्यात येत आहे की 100 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस आणि जमिनीत पुरेशी ओल झाल्याशिवाय शेतकरी बांधवांनी पेरणी करू नये. जिल्ह्यामध्ये खरीप हंगामासाठीचं बियाणं किंवा खतं पुरेशा प्रमाणात उपलब्ध आहे. शेतकरी बांधवांना कुठल्याही प्रकारे बी बियाण्याच्या किंवा खताच्या उपलब्धतेबाबतीत किंवा गुणवत्तेबाबत कुठल्याही प्रकारची अडचण भासल्यास शेतकऱ्यांनी आपण जिल्ह्यात जवळपास 14 भरारी पथकं निर्माण केलेले आहेत. आपल्या तालुकास्तरीय भरारी पथकात की ज्यामध्ये प्रामुख्याने आपले तालुका कृषी अधिकारी, कृषी अधिकारी आणि पंचायत समितीचे कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क करावा किंवा आपल्या गावातल्या कृषी सहाय्यकाशी संबंध केल्यास त्या माध्यमातून आपल्याला यामध्ये तात्काळ मदत मिळणं सोपं होईल. कुठल्याही शेतकरी बांधवांची तक्रार असल्यास आपण जिल्हा स्तरावर सुद्धा 2 व्हॉट्सअप क्रमांक जारी जारी केलेले आहेत. त्याचप्रमाणे लँडलाईन नंबरसुद्धा शेतकरी बांधवांना दिलेले आहेत. त्याच्यावर शेतकरी बांधवांनी तक्रार करावी. आपल्याकडून आलेली तक्रार आणि आपलं नाव पूर्णपणे गोपनीय राहील याची दक्षता विभागाकडून घेण्यात येईल आणि आवश्यक त्या ठिकाणी पडताळणी करून निश्चितच जर याच्यात कोणी दोषी आढळला तर त्याच्यावर कारवाई केली जाईल.